लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, ichalkaranji. ichalkaranji महानगरपालिकेत शुक्रवारी एकाच वेळी ओमप्रकाश दिवटे आणि पल्लवी पाटील हे दोघेही आयुक्त हजर झाल्याने प्रशासनाचा मात्र गोंधळ उडाला. अखेर सरकारी वकिलांशी झालेले बोलणे आणि निकालाची कागदपत्रे दाखवल्यानंतर पल्लवी पाटील या माघारी परतल्या. परंतु बदली आणि नियुक्ती यामध्ये रंगलेल्या खुर्चीच्या अजब खेळाची चर्चा मात्र दिवसभर रंगली होती. वर्षभरापूर्वी आयुक्तपदी नियुक्ती झालेल्या ओमप्रकाश दिवटे यांची 2 दिवसापूर्वी तडकाफडकी बदली करण्यात आली होती. तर इचलकरंजीत आयुक्तपदी सातारा जिल्हा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली होती. पल्लवी पाटील यांनी 11 जून रोजी सायंकाळी पदभारही घेतला होता. तर दिवटे यांनी आपल्या बदली विरोधात महाराष्ट्र शासकीय न्यायाधिकरण बोर्ड मुंबई यांच्याकडे धाव घेतली होती. त्यासाठी झालेल्या सुनावणीत बोर्डाने दिवटे यांची ichalkaranji आयुक्तपदी नियुक्ती कायम ठेवली होती. तर आपण पदभार सोडला नसल्याबद्दलचे पत्र दिवटे यांनी नगर विकास विभागाला दिले होते. शुक्रवारी सकाळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे हे कार्यालयात येण्यापूर्वीच पल्लवी पाटील या कार्यालयात येऊन आयुक्तांच्या खुर्चीवर येऊन विराजमान झाल्या होत्या. काही वेळात कार्यालयात आलेल्या दिवटे यांनी बदली संदर्भात न्यायाधिकरणाने दिलेला निर्णय सांगितला. त्यावर पाटील यांनी आपल्याला कोणताही आदेश मिळाला नसल्याचे सांगत खुर्चीवरून उठण्यास नकार दर्शविला. त्यामुळे दिवटे यांनी पाटील यांना न्यायाधिकरणात उपस्थित अधिकाऱ्यांच्या सोबत बोलण्यास सांगितले. त्यावरही पाटील यांनी आपल्याला आदेश मिळाला नसल्याचा पुनरुच्चार केला. त्यानंतर पाटील यांनी सरकारी वकील क्रांती गायकवाड यांच्याशी संपर्क साधत माहिती घेतली. तर तत्पूर्वी दिवटे यांनी पाटील यांच्या बाजूलाच आणखीन एक खुर्ची ठेवून कामकाजाला सुरुवात केली होती. दरम्यान पाटील यांनी वकिलांशी बोलत माहिती घेतल्यानंतर माघारी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपण जात असल्याचे आयुक्त दिवटे यांना सांगितले. हा सर्व प्रकार महानगरपालिकेचे उपायुक्त, अधिकारी, कर्मचारी यांच्या समोरच सुरू होता. एकूणच उच्च पदावरील दोन अधिकाऱ्यांच्यात घडलेल्या या प्रकाराची चर्चा चांगलीच रंगली होती.